श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहावी, तर हा मंत्र तुम्ही मनोभावे संपूर्ण ऐका. अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका. जेव्हा जेव्हा तुमचे मन अस्वस्थ असते तेव्हा तेव्हा हा मंत्र नक्की ऐका. हा मंत्र तुमच्या थांबलेल्या नशिबाला गती देणारा आहे आणि या मंत्राद्वारे तुमच्या नशिबाला गती द्यायची का नाही हे सर्वस्वी तुमच्यावरच अवलंबून आहे, कारण यामागे तुमचे नशीब थांबलेले आहे आणि तुमच्या नशिबात मोठी चमत्कारिक रहस्यमय घटना तुम्हाला कधीही वाटले नसेल आपल्या जीवनात एवढे चांगले कसे झाले अशी घटना गोष्टी घडणार आहेत. त्याचे संकेत या मंत्रातच दडलेले आहेत. तुम्ही फक्त मंत्र ऐकायला तर सुरुवात करा आणि मग पहा चमत्कार. तुमच्या घरात ज्ञानाचा पैशाचा पाऊस पडणार आहे. पैसा आणि धन आपल्याकडे विपुल प्रमाणात असते तेव्हाच आपल्या सर्व इच्छा सर्व स्वप्न पूर्ण होतात आणि तेव्हाच लोक तुमच्या जवळ येतात, नाहीतर शेजारून गेले तरीही कोणी बोलत देखील नाही. तुमची अवस्था अतिशय गरीब दरिद्री व्यक्तीसारखी होते. या मंत्रामुळे तुमच्या नशिबात जे सुप्त अवस्थेत आहे ते जागृत होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात धनाचा वर्षाव होणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता हा मंत्र मनोभावे ऐकण्यास सुरुवात करा. परंतु एक अट आहे, हा मंत्र ऐकण्यास सुरुवात कराल तेव्हा तो शेवटपर्यंत ऐका, त्याचे तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. कारण जिथे स्वामींवर प्रचंड श्रद्धा आणि विश्वास असतो तिथे अशक्य ही गोष्टी शक्य होतातच. मंडळी, स्वामींचे आपण मनापासून भक्ती केली तर तुमची थांबलेली कामे मार्गी लागतील. तुम्ही प्रचंड यशवंत व्हाल. तुम्हाला जीवनात ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही अपेक्षा केली होती. तुमचे आजार पण नष्ट होईल. तुमच्या आयुष्यात प्रचंड मोठमोठ्या चांगल्या गोष्टी घडू लागतील ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. धन हे दुपटीने किंवा तिपटीने वाढेल. तुमचे मन स्थिर होईल. अस्वस्थ मनाला सांभाळणे अतिशय अवघड आहे, परंतु स्वामींचा हा मंत्र तुमच्या अस्वस्थ मनाला शांत करून तुमचे जीवन आनंदाने, सौख्याने आणि सुखाने भरून जाईल. मंडळी, माणूस आहे, अडचणी तर असणारच, परंतु त्या अडचणी दूर सारून जो यशाचे शिखर गाठतो तोच खरा प्रयत्नशील माणूस असतो. स्वामी म्हणतात, याच फोनवरून तुला आनंदाच्या बातमीचा फोन येईल. त्यामुळे या स्वामी मंत्राला हलक्यात घेऊ नको. कधी कधी आपण तणावात, दुःखात आणि निराशेच्या गर्तेत अडकतो की आपल्याला चांगले होईल असे वाटतच नाही. पण स्वामी समर्थ सांगतात, बाळा थांब जरा, मी आहे ना तुझ्यासोबत, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कदाचित तू खूप दिवसापासून एखाद्या बातमीची वाट बघत असशील, नोकरीसाठी एखादा कॉल, घर विकत घेण्यासाठी मंजुरी, एखाद्या नात्याचा मिलाप किंवा एखाद्या प्रचंड आजारातून सुटका, काय माहीत ती कोणतीही गोष्ट असू शकते. पण स्वामी म्हणतात, त्या बातमीसाठी एवढा वेळ लागतो तेवढाच वेळ माझी तयारी सुरू आहे. मी तुझ्या मार्गातले अडथळे दूर करतोय. मी तुझ्यासाठी योग्य वेळ आणि योग्य संधी बनवतोय. आणि मग अचानक एक दिवस एक कॉल येईल आणि सगळं नशीबच तुझं बदलून जाईल. बघ ना, कधी कधी आयुष्य अचानक फुलतं. आपण एखाद्या फोनवरून हसतो तर कधी अश्रूही थांबतात. स्वामी म्हणतात, हा फोन म्हणजे माझं माध्यम आहे, मी त्याचं उत्तर आहे आणि तू जिथे थांबलास तिथूनच तुला पुढे जायचं आहे. बाळा, तू काळजी करू नको. ज्या दिवशी तुला जो फोन येईल त्या दिवशी तुझ्या सर्व संकटांची उत्तरे तुला मिळतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धन कुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.